पुढं पुढं शुगरसाठी मगाशी तुम्हाला फक्त सांगितलं, घाबरू नका, पण हिला सांगतो. सीताफळाची पानं खायची, तीन किलोमीटर चालायचं. तीन किलोमीटर चालत असताना पहिला किलोमीटर आहे तर रेग्युलर चालायचं, म्हणजे थोडं स्पीड घ्यायचं, पण रेग्युलर आपण चालतो तसं. चालताना माणसं बघा की बरेच लोकांची चाल बघा की बरीच लोक असं चालतात, अरे काय करतंय काय कळत नाही, पायात पाय अडकून चालत. चाल बिंदास सटकून चालायचं एक किलोमीटर, घाम फुटला पाहिजे एका किलोमीटर मध्ये. दुसरा किलोमीटर आहे ते कॅटवॉक करायचं. आता कॅटवॉक म्हणजे एका रेषेत असं पाय टाकत चालायचं. तर आमच्याकडे एक मावशी होत्या, रंकाळ्याच्या बाजून सगळे फिरायला लागल्या, माणसं माणसं हसायला लागली. माझ्याकडे आली, अहो म्हणाली डॉक्टर तुम्ही सांगितलं मी हस गेलो, सगळी माणसं माणसं हसायलीत वर आणि माझी कंबर लय दुखायली म्हणे. मी म्हणलं काय झालं? अहो तुम्ही कॅटवॉक करायला सांगितलं. म्हणलं कसं केलं? ही लगेच वाकली नाही असं चालायला लागली. अहो म्हणजे हे कसलं हे कॅटवॉक? तर कॅट म्हणजे मांजर नव, मग मांजर कसं चार पायावर चालते. आता रंकाळ्याला आमच्या इकडे बाई तशी फिरली, आता काय बोलायचं, हसणं तर काय करत आणि कंबर दुखणं तर काय. तर कॅटवॉक म्हणजे एका रेषेत पाय टाकत चालणे असं, हम्म एका रेषेत पाय टाकत चालायचं, ते पण थोडंसं अंतर जास्त ठेवायचं. बघा कंबर तर कमी होईल, बारीक होईल, पोट कमी होईल, पण याचा फायदा पण चांगला होईल. पॅनक्रियाज व्यवस्थित वर्क करायला लागतं, पोटाचा व्यायाम होतो आणि शुगर मेंटेन राहते. आणि तिसरा किलोमीटर आहे तो आपल्याला असं करून चालायचं आहे, असं चालायचं तिसरा किलोमीटर. याच्यातून काय होतं, आर्मीतल्या लोकांना परेड करायला लावतात, पोलिसांना परेड करायला लावतात, कशासाठी? तर ह्या चालीतून आपल्याला हृदयाला स्टॅमिना वाढतो, आपल्या फुफ्फुसाचा स्टॅमिना वाढतो, आपल्याला दम लागणं कमी होतं आणि आपला आत्मविश्वास वाढतो. पित्ताचा त्रास ह्या चालण्यानं कमी होतो.